लाइट सरकी पाम तेल, साखर व्यापारी। चिराग दत्त जयंती निमित्त आमदार राजेंद्र पटले अड्रावकर यांनी घेतले दत्त प्रभूंचे दर्शन दत्त जयंतीनिमित्त नृसिंहवाडी दत्त मंदिर परिसरात पहाटे भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे भक्तिमय वातावरणात सुरू असलेल्या या उत्सवाला शिरोळ तालुक्याचे आमदार पाटील यड्रावकर यांनी भेट देत श्री दत्तप्रभूंचे दर्शन घेतले दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो भाविकांनी दर्शनासाठी उपस्थिती लावल्याने मंदिर परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे दर्शनानंतर आमदार यड्रावकर यांनी मंदिर परिसरातील दर्शन रांग पादचारी मार्ग पाण्याची व्यवस्था वैद्यकीय सुविधा सुरक्षा व्यवस्था तसेच भाविकांच्या सोयी सुविधांची माहिती घेतली वाढत्या गर्दीचा कर विचार करून प्रशासन मंदिर समिती आणि स्वयंसेवक यांच्या संयुक्त माध्यमातून सुरू असलेल्या व्यवस्थाची त्यांनी पाहणी केली भाविकांची अडचण होऊ नये यासाठी आवश्यक ती अतिरिक्त व्यवस्था करण्याबाबत त्यांनी ते संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा बेल आयकॉनला ला क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा